हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपली बऱ्यापैकी क्लिनिंग झालेली आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर इथं मी काय केलेलं आहे, हे केलेलं आहे, क्लिनिंग वगैरे आपली बऱ्यापैकी झालेली आहे. आता फक्त फ्रीज आणि कपाटाचं एक खालचं ड्रावर बाकी आहे. आणि इथे मी काय केलेलं आहे, थोडीशी जी आपली बाळकृष्णाला मुकुट केला होता ना, त्याची थोडीशी लेस होती, तर त्या लेसचा म्हटलं चला आपल्या कृष्ण ह्याला गणपती बाप्पाला आणि बाळकृष्णाला मुकुट छान दिसतोय का बघावं आणि करून बघावं. तर बघितलं मी करून, तर एवढा काही व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यावर थोडंसं काय करावं लागेल, एकदम म्हणजे देव पण पिवळे आणि मुकुटसुद्धा पिवळाच दिसत आहे. तर त्यासाठी त्यावर थोडंसं काहीतरी लाल किंवा हिरवं असं काहीतरी काम त्यावरती करावं लागेल, जसे की मोत्याचे मणी वगैरे किंवा एखादं कुंदन वगैरे असेल तर ते लावावं लागेल. आणि ते सकाळची आपली कामं जी आहेत ते झालेली आहेत. आणि त्या मांजर बघा कशी अंथरुणामध्ये येऊन झोपलेली आहे, एवढी गाढ झोपलेली आहे, तिला उठवलं तरी उठत नाही, हात फिरवला तरी उठत नाही. आणि ह्यावेळेस तरी ते मी तुम्हाला काल बोलले होते, एवढा दुकानात आणि मार्केटमध्ये एवढा गर्द आहे ना, विचारूच नका. तर हे बघा किती गर्द झालेला आहे, भयान गर्द आहे. इथे कुणाची कुणाला काही समजत नाही. साड्या वगैरे मोच्यांचं दुकान आहे बघा, साड्या वगैरे तर विचारूच नका, एवढ्या तुडवातुडवी आहे. आणि ही आपली सोमवारची पूजा आहे. ह्यावेळेस बिना फुलाची पूजा मी केलेली आहे, कारण रविवारच्या मार्केटमधून यायला मला उशीर झाला होता आणि बेल वगैरे ह्यांना मी आणायला सांगितला होता, पण ह्यांनी विसरून गेले. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा फर्स्ट शिफ्ट होती, त्यासाठी त्यांना जायला वेळ नाही भेटला आणि मलासुद्धा मग गाडी घरी नसल्यामुळे मी पण गेले नाही. आणि नंतर गेले होते तर माझ्या लक्षात नाही राहिलं, कारण पूजा अगोदरच करून घेतली त्यामुळे विसरून गेले. पूजेच्या नेटानं सर्व वस्तू आपण घेऊन येतो, पण पूजा होऊन गेल्यामुळे विसरून गेले. नंतर शिवमूठ वगैरे वाहिली मी घरी आल्याच्या नंतर तशीच, पण त्याचा व्हिडिओ नाही काढला मी. तर हे बघा एवढे छान छान गौराई वगैरे इथं आलेले आहेत, किती छान बाळ वगैरे आहेत गौराईचे, मस्त बांगड्या ड्रेस वगैरे घालून बसवलेले आहेत. विविध प्रकारचे आपल्याला जसे पाहिजे तसे इथं असतात, पण आपण जास्त पिलवंड जे आहेत ते वेगळ्या टाईपमध्ये घेतो आणि गौराई जे आहेत ते अशामध्ये असतात आपले.
हे जी बाळ दिसतात ना गौराई समोरचे, ते थोडे वेगळ्या टाईपमध्ये दिसतात, पण गौराई मात्र खूप छान दिसत आहे. तर चला असो, सोमवारी पोळा आलेला आहे. पोळ्यासाठी मुलांनी काय केलेलं आहे, तोरण वगैरे केलेलं आहे. बैल मात्र ह्यावेळेस आणलेले नाही येतं, कारण बैलाची पूजा ह्यावेळेस राहूनच गेली. तशी तर ठेवू नये, पण बैलच आणले नाही, त्यामुळे पूजा मला करायला झाली नाही. आणि इथे आता राहिलेली क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला मी काय केलं, ऊन पडलेलं होतं, पावसाची गॅरंटी नाही आहे, त्यासाठी मग एक एक करून आपले कपडे पण धुवून घ्यावं म्हटलं, मग कारण दसऱ्याला पण मग सोपं जातं, पटपट पिळून टाकले तर होऊन जातात. कारण एक महिन्यामध्ये एवढे काही कपडे जी मोठे मोठे आहेत तेवढे काही मळत नाही येत, आणि जे जास्त मळतात ते आपण जास्त दिवस लांबणीखाली टाकले तर मळून जातात. तर खूप म्हणजे हे झालेलं आहे, उन्हामुळे एक एकच धुवून टाकण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर टाकलेली आहे इथंही धुवून. आणि पिळायला मात्र एवढे जड जातात ना, कुणीतरी सोबतीला असल्याशिवाय आपल्याला पिळता येत नाहीत, कारण पाण्याने जेव्हा रजाई वगैरे भरतात तेव्हा खूप जड होतात. ज्याच्याकडे मशीन आहे त्यांना मात्र टेन्शन नाही आहे. हे आम्ही दोघांनी मिळून पिळून घेतलेले आहे, भैयाने आणि मी पिळलेले आहे.
खाली लागली असेल तिकडं. अय, खाली गेली असेल. जाईल जाईल, बघ एकदा.
तर इथं लादीवरती सुद्धा मी काय केलं, डिटर्जंट वगैरे टाकलं आणि घासून घेत होते. तेवढ्यात प्रतीक्षानं काय केलं, मला घासायची फरशी म्हणून तिनं घासायला सुरुवात केलेली आहे आणि नंतर मी मागे मागे पुसून घेतलेलं आहे. लादी तर आपण रोजच पुसतो, त्यासाठी एवढं काही टेन्शन नसतं, पण ती पण 4-8 दिवसाला आपल्याला काय करावं लागतं, हे करावं लागतं, डीप क्लिनिंग केल्यासारखं पुसून घ्यावं लागतं. नसता वरून वरून जर आपण पुसून घेतलं तर ते व्यवस्थित होत नाही आणि तेवढं क्लीनसुद्धा राहत नाही. आणि ज्यावेळेस आपण एकदम डीप क्लिनिंग करतो ना, त्यावेळेस एकदम छान वाटतं आणि प्रसन्न आणि घरामध्ये गार आणि शांत वातावरण वाटतं आणि एकदम फ्रेश.
तर इथे सगळ्यांनी मिळून आम्ही कामे केले, त्यासाठी पटपट कामं झालेले आहेत. आजसुद्धा काय केलेलं आहे, सुदर्शननं सर्व घरातले जे गौरी गणपतीचं जे डेकोरेशनचं सामान आहे ना, जे पण थोडंफार आहे ते काय केलेलं आहे, चेक केलेलं आहे. आणि पूर्ण ड्रावर वगैरे जो घरातला आहे तो सुद्धा चेक केलेला आहे. तर त्यामध्ये एवढं उंदीर मामाने आमचं नुकसान केलेलं आहे. लायटिंगचे 2-3 बॉक्स होते, त्यामध्ये एकसुद्धा बॉक्स व्यवस्थित ठेवलेला नाही आहे. प्रत्येक लायटिंगला काय केलेलं आहे त्यांनी कुरतडलेला आहे. आता तो कधी नीट होतोय की नाही काही माहीत नाही, कारण गेल्या वर्षी जी एक लायटिंग बिघडली होती ती अजूनही नीट झालेली नाही आहे. छान. तर इथे मध्येच फोन आला होता, तर चला त्याचासुद्धा थोडासा त्याच्यामध्ये व्हॉईस आलेला आहे. तर इथे झालेली आहे सर्व प्रतीक्षानं म्हणजे एकदम डीपमध्ये घासून घेतलेलं आहे. आणि तशाही मुलांना आता थोड्या सुट्ट्याच होत्या, तर सणासुदीची थोडे कामं आवरायला पण मदत झाली. आणि इथे मी काय केलेलं आहे, सर्व झाल्याच्यानंतर राहिलेलं होतं ते आपलं देवघर. देवघरामध्ये बघा उंदरांनी काय केलेलं आहे. तरी आम्ही किती गेल्या वेळेसपासून किती उंदीर काढलेले आहेत. आणि पॅड तर रोजच एका दिवस आड लावत होतं, पण पॅडचे ज्यावेळेस उंदीर निघतात ना त्यावेळेस त्याच्या जीवाची एक तळमळ होते ना, आपल्या पण जीवाची एक तळमळ होते. त्यामुळे ते बघावंसं वाटत नाही, त्यामुळे सुद्धा लावावं की नाही हे पण हे होत नाही आहे. एक जीव घरामध्ये मारणं ते सुद्धा पापच आहे आणि ते करायची पण इच्छा होत नाही. पण आता नाईलाजानं हे असं नुकसान करतात तर केल्याशिवाय भाग नाही आहे. तर चला असो, मी केलेली आहे क्लिनिंग व्यवस्थित. अगोदर पुसून घेतलेलं आहे, सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे आणि नंतर थोडंसं क्लिनिक प्लसचं पाणी करून इथं काय केलेले आहेत, हे डाग वगैरे जे आहेत ते पुसून घेतलेले आहेत व्यवस्थित.
काय घेतलंस?
बॅग आहे ती दिसत होतं आधी.
ते दिसते त्या कोपऱ्यातला. हा.
निघलं ना बऱ्यापैकी. लाईट गेली होती का?
हम्म. बस बस, झालं झालं झालं.
बघ दिसायला क्लीन आता.
इथे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे, पण इथे काय झालेलं आहे, जास्त तेलकट हात लागलेले आहेत, ते जास्त स्क्रब केल्यासारखं होईल त्यासाठी जास्त नाही घासलेलं, फक्त व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि एवढं साहित्य ह्या ड्रायवरमध्ये ठेवून दिलेलं आहे. जे पण आपल्या समया, दिवे वगैरे जे आहेत ते बॉक्समध्ये काही ठेवले आणि वरती काही ठेवलेले आहेत. आणि वरती ग्रंथ आणि वस्त्र जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि खालती सर्व दिवे वगैरे जे आहेत ते ठेवलेले आहेत, फोटो दिवे ठेवलेले आहेत. बस इथं जे पंचपाळा आहे त्याची सुद्धा क्लिनिंग झालेली आहे आणि ते सुद्धा घासून धुवून वगैरे व्यवस्थित भरलेलं आहे. हे बघा, अगोदर पंचपाळा किती हे झालं होतं, घाण झालं होतं. कारण काय होतात, मुलं त्यामध्ये पाणी वगैरे पण टाकतात गंध लावताना वगैरे, त्यामुळे सुद्धा ते कुंकू जे आहे ते व्यवस्थित राहत नाहीये. त्यासाठी पंचपाळा सगळं क्लिनिंग करून घेतलेले आहे आणि छान व्यवस्थित नवीन हळदी कुंकाने भरलेला आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.